निरामय आरोग्यासाठी आपले शहर परिसर स्वच्छ असणे आवश्यक आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. नगरकरांच्या स्वास्थ्यासाठी आमदार संग्राम भैय्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नगर शहरात राबविण्यात येणारे स्वच्छता विषय उपक्रम कौतुकास्पद आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये स्वच्छतेला खूप महत्त्व असून त्यांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहिल्यास ते आनंदीमय जीवन जगू शकतात. पावसाळ्यामध्ये विषाणूजन्य आजार उद्भवतात. डेंग्यू, गोचिडताप, चिकनगुनिया आदी साथीच्या आजारांमुळे नागरिक त्रस्त होतात. परंतु आपला परिसर स्वच्छ ठेवल्यास तसेच डास उत्पत्ती करणारी स्थाने नष्ट केल्यास या विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवता येते. त्यासाठी शहर व परिसर स्वच्छ ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य आमदार संग्राम भैय्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं आहे. ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. नगरकरांनी देखील या अभियानात सहभागी होऊन आपल्याला व आपापला परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम केलं पाहिजे. आमदार sangramjagtap सोशल फाउंडेशनच्या वतीने आज सारसनगर भागातील नानाजीनगर, ओम कॉलनी आदी भागात जेसीबी व डंपरच्या साह्याने रस्त्यावरील माती, दगडगोटे, बांधकाम व्यवसायामधील टाकाऊ साहित्य, झाडाच्या फांद्या, गवत उचलण्यात येत आहे. या उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होत असून या उपक्रमास भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ही स्वच्छता मोहीम राबवत असताना यावेळी ओम कॉलनी, सारसनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज या नानाजी nagar, अवसरकर मळा व ओम कॉलनी परिसरामध्ये आपल्या ahmednagar शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सोशल फाउंडेशन वतीने साफसफाई व स्वच्छतेचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे, ज्याचं ब्रीदवाक्य आहे स्वच्छतेचा सन्मान, निरोगी जीवनाचा मान. खरोखर हा निरोगी जीवनाचा मान असा येतो की आजकाल आपल्या नगर शहरामध्ये आपण पाहतो की बरेच काही साथीचे रोग पसरलेले आहेत. डासांचा उपद्रव असू द्या किंवा आपलं चिकनगुनिया किंवा बाकीचे जे रोग आलेले आहे साथीचे, याचा सर्वाचा आपल्याला नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने संग्राम भैयांच्या या सोशल फाउंडेशनच्या वतीने आज काही जे काही इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि असंच काही ज्या काही गोष्टी आहेत या सर्वांना ह्या नागरिकांचा, आमच्या परिसरातील नागरिकांचा पण भरपूर प्रतिसाद आहे. एवढंच नाही तर या परिसरातील जे रोड वगैरे आहेत, मी जिथे आज उभा आहे सध्या, या रोडचं सुद्धा काम आजच सुरू झालेलं आहे आणि कदाचित ह्या 15-20 दिवसामध्ये या रोडचं कॉन्क्रिटीकरण होईल व आणखीन स्वच्छतेचा भाग येईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वच्छतेच्या बाबतीत जे काही नगर शहराचं मान आहे, आपण की maharashtraत म्हणू किंवा भारतामध्ये, इथे कुठेही साईडला कचरा कुंडी किंवा आपण म्हणतो कचरा फेकला जात नाही. दररोज किंवा दिवसाआड या परिसरामध्ये कचरा गाड्या येतात, कचरा संकलन केलं जातं आणि ते व्यवस्थितपणे कुठेतरी नेऊन डिस्पोजल केलं जातं. याचाही मान सन्मान सर्व नगरसेवक आणि आपले लाडके आमदार संग्राम भैयांना जातो.
आणखीन तिसरं महत्त्वाची गोष्ट जी आहे की आमच्या परिसरामध्ये जे की पाण्याचा जो प्रश्न आहे, जो की आम्हाला वारंवार कित्येक वर्षांपासून भेडसावत होता, तो पाण्याचा प्रश्नही त्यांनी फेज 2च्या पाईपलाईननी आणि सध्या आम्हाला भरपूर दामाने आणि योग्य दराने आम्हाला पाणी मिळतं आणि दिवसाड पाणी उपलब्ध केलं जातं. त्यामुळं आमचा टँकरचा ह्या फार मोठा प्रश्न जो काय आहे तो निघालेला आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट, आम्हाला ह्या परिसरामध्ये लाईटचा सुद्धा काही प्रश्न येत नाही. कारण काय आहे की इथे 100% जवळजवळ आपण म्हणतो की वीज भरणा असल्यामुळे आमची नगर शहराच्या तुलनेमध्ये, बाकीच्या भागात तुलनेमध्ये लाईटचं सुद्धा जे काय आहे ती उपलब्धता भरपूर आहे. याच्याबरोबरच की ह्या परिसरातून बरेच काही मुलं शिक्षणासाठी किंवा सकाळी शाळेसाठी वगैरे जातात, इकडे तिकडे जातात. चोर चिलटांचा जो आहे, चोर किंवा चोरमारी आमच्या परिसरामध्ये नाही म्हटलं तरी चालेल. याचंही इनडायरेक्टली श्रेय मी असं म्हणेल की भैयांचा हा वॉर्ड असल्यामुळे आणि गणेश भोसले साहेबांचा आणि भागानागरे साहेबांचा हा वॉर्ड असल्यामुळे या सगळ्यांचं श्रेय त्यांना पण कुठे ना कुठे जातं. आणि अशा प्रकारे या आमच्या वॉर्डबद्दल त्यांची जी काही कृपा आहे आमच्यावर अशीच राहावी अशी सर्व नागरिकांच्या वतीने मी.